नमस्कार. बहुपयोगी साहित्यातील पाचव्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बहुपयोगी साहित्यापासूनच नवीन साहित्य जे तयार होते ते म्हणजेच व्हीलचेअर. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी, कोणत्याही दिव्यांगासाठी तसेच अपंग वयोवृद्धांसाठी या व्हीलचेअरचा उपयोग होऊ शकतो, जो त्याच वस्तूपासून तयार होणारी एक वेगळी निर्मिती आहे. याचा उपयोग हा शाळेमध्येच नाही तर हॉस्पिटल्समध्ये देखील याचा उपयोग होऊ शकतो आणि अल्प खर्चिक अशा प्रकारची एक व्हीलचेअर आपण पाहू शकतो. मार्केटमध्ये म्हणजेच बाजारात मिळणारी व्हीलचेअर ही कित्येक पटीने याच्या महाग मिळू शकते, पण आपण तयार केलेली ही व्हीलचेअर जी आहे ती अत्यल्प खर्चामध्ये ही तयार केलेली आहे. खाली जोडलेल्या चाकांची क्षमता ही 400 किलो वजन उचलण्यासाठी म्हणजेच तेवढ्या भार उचलण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. यावरती एक वजनदार व्यक्ती व्यवस्थितरित्या याच्यावरती आपण त्याला बसवू शकतो, म्हणजे तेवढी क्षमता उचलण्याची त्या चाकांची क्षमता आहे. एक मजबूत आणि टिकाऊ अशा प्रकारची एक व्हीलचेअर ही एक पाचवी निर्मिती बहुपयोगी साहित्यातील आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बहुपयोगी साहित्यातील अभ्यासाची खुर्ची, म्हणजेच त्यावरती अजून कोणकोणत्या गोष्टी आपण करू शकतो हे सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. धन्यवाद.